तर तिथं बरीच मुलं प्रॅक्टिस करतात. तिथं काय आम्ही कोणाची फी घेत नाही, काही नाही. एकता तालीम वानेवाडी, तिथं आम्ही प्रॅक्टिस घेतो पोरांचं. आमचे एक 4-5 पोरांचा ग्रुप आहे, प्रशांत गायकवाड, प्रशांत भोसले, चेतन यादव, त्यांचा सगळ्यांचा ग्रुप आहे.
आणि पंचक्रोशीतील मान्यवर सगळ्यांचंच एकदा अल्पावधीत कॉल केल्यानंतर आपण या ठिकाणी जमलेले आहात, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं मी आभार मानतो की आपण प्रथमेश सारख्या नवोदित खेळाडूला एक आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आज खऱ्या अर्थाने एक परवा मी सोमवारी ग्राउंडवर गेलो होतो, त्यावेळेस प्रथमेश मला सापडला आणि सोळसकर सरांनी मला त्याची ओळख करून दिली आणि त्याला किट नाही अशा पद्धतीचे एक माझ्याकडं खंत व्यक्त केली. त्यानंतर सोळसकर सर मला म्हणल्यावर मी म्हणलं मी बघतो. मग मी पुण्याला गेल्यानंतर मी बऱ्याचशा त्याचं हे किट सर्व दिवाळीमुळे दुकानंसुद्धा बंद आहेत. मग मी चॅम्पियन स्पोर्ट्समधून ते किट दुकान उघडून 4:30 वाजता लक्ष्मीपूजनच्या दिवशी मागवले, कारण त्याला जायचं होतं, तो म्हणला मला नॅशनलला जायचं आहे. तर अशा पद्धतीनं मला आता गणेश शेटनी सांगितले, बरेचसे आपण साक्षीदार आहातच इथं, की गावाने खऱ्या अर्थाने किती मी खेळत असताना मला प्रोत्साहन दिलं, वेळोवेळी कौतुक केलं. खऱ्या अर्थाने गाव आणि पंचक्रोशी आणि तालुका, आदरणीय दादा असतील आणि बरेचसे मान्यवर, आता इथं नाना बी आहेत आणि बरेचसे आंदेकर असतील, आमचे बरेचसे मान्यवर या ठिकाणी होते. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, म्हणून मी एशियनपर्यंत मेडल जिंकलं आणि ह्या जिल्हा क्रीडा अधिकारी पदापर्यंत सुद्धा पोहोचलो. तर मला वाटतं त्यांचं मी कधीच आभारसुद्धा व्यक्त करू शकत नाही, एवढं माझ्या गावाचं आणि पंचक्रोशी तालुक्याचं माझ्यावर ऋण आहे. तर त्या पद्धतीने मी जसा घडलो, माझ्यापेक्षा वरच्या पातळीवर माझ्या ह्या पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील मुलांनी घडावं असं मला कुठेतरी वाटलं. म्हणून आपण शून्यातून इथपर्यंत आलो, म्हणून आपल्यातून काहीतरी ॲडजस्ट करून मी एक किट आणि त्याला काही एक बदाम असेल, डाईटचं व्यवस्था केलेली आहे. तरी ह्या पंचक्रोशी हा अतिशय दानशूर आणि अतिशय मोठ्या मनाचे लोक या पंचक्रोशीमधून आहेत. त्यांना जर एखादा खेळाडू किंवा एखादा गुणवान विद्यार्थी जर त्यांना त्याचं कष्ट, त्याची मेहनत जर दिसली तर त्याला हे डोक्यावर घेऊन नाचतात. ही माझ्या अनुभवातून मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आमचे भाऊसाहेब करे साहेबांनी सुद्धा, दादांनी त्या दिवशी उल्लेख केला की रेश्मा पुणेकर सारख्या खेळाडूला, ती इंडियाची कॅप्टन आहे, तिला सुद्धा महानगरपालिकेमध्ये ती कॅटेगरीमध्ये त्या तशा ह्याच्यात पण बसत नव्हती, तरी पण तिला सगळ्या पद्धतीनं ती घेऊन तिथं वेगळी बाब, विशेष बाब म्हणून करून त्या विद्यार्थिनीला चांगल्या पद्धतीचं तिथं एक जॉब दिला आणि तिथं त्या पद्धतीनं कौतुक करून तिला प्रोत्साहन दिलेलं आहे. अशा पद्धतीनं या पंचक्रोशीतून आणि या तालुक्यातून आपल्याला खेळाडूंना हे लक्ष दिलं जाते आणि कौतुक केलं जाते. म्हणून अशा खेळाडूंचं सुद्धा कौतुक होणं गरजेचं आहे. अशा खेळाडूंना सुद्धा आपण वेगवेगळ्या माध्यमातून एक मोटिवेशन मिळणं गरजेचं आहे. काही ना फुल ना फुलाची पाकळीच्या माध्यमातून अशा खेळाडूंना आता याचा आहार वगैरे बघितला तर फार खर्चिक आहे. आता पवार
त्यांना ज्यांनी केलंय ते हे ग्रामस्थ आहेत, सगळे सगळ्यांनी त्यांना केलंय, त्याची ते जाणीव आणि त्याची ती परतफेड म्हणून नियमितपणे काही ना काहीतरी करत राहतात.
हो, ग्रामस्थ सगळ्यांनी घडवलं
मध्यंतरी कारखान्यावरती मी एक असाच मुलगा आला आणि तो काहीतरी रनिंगमध्ये काहीतरी होता आणि त्यांनी म्हणला असं तसं, लगेच लकडे साहेबांनी खिशात पैसे काढले, हात घातला, 500च्या 2 नोटा धर तुला 1000 रुपये.
उपजाती सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नाना असतील, सगळ्यांचे नाव घेत नाही काय.
नाही, चला नाव घेऊच नका, चला.
आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सत्काराला बोलवल्याबद्दल लकडे सरांचा मी आभार मानतो. ते सांगतो मी. तो कट्टा म्हणजे साहेब तुम्हाला सांगायचं म्हणजे या कट्ट्यावर दररोज असंच आमच्या भागातली मुलं जी बाबा शिक्षणात किंवा अशा खेळात जी होते त्यांना प्रत्येक वेळेस आबा असतील, आळंदीकर सर असतील, लकडे साहेब असतील, नाना असतील, प्रत्येकाला बोलवून सत्कार करतात. त्यामुळे त्यांच्यात एक ऊर्जा निर्माण तयार होती. काय आज प्रत्येक माणसाने एवढी थोड्याशा वयात एवढं मोठं मेडल मिळवल्याबद्दल ते अभिनंदन व्यक्त करतो मी. आज सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आज एवढ्या मोठ्या पदावर आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा एवढं करू शकतो. आज डोंबाळे सर असतील, प्रशांत असेल, आणखी प्रशांत भोसले असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून एक तालीम, एक इतकी मस्त तालीम केली आमच्या वाणेवाडीत की कमीत कमी 100-150 मुलं तिथं मुलं मुली मिळून तिथं काम करतात. आज ती जर तालीम झाली नसती तर त्या मुलाला एक साधनच मिळालं नसतं खेळायला. कारण अधिवेशनाला पैसे घेत नाही, सर्व सगळीच मुलं गोरगरीब कुटुंबाचे कष्ट करून खाणारी मुलं आहेत.
विशेषतः पैसे घेत नाहीत ते.
आज अशी त्या तालीमीबद्दल त्या डोंबाळे सरांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कारण त्यांच्यामुळं चांगल्या प्रकारची मुलं तिथं घडतात, खेळात त्यांना स्कोप मिळतोय. लकडे सर नशीब आहे आमचं की लकडे सरांसारखा चांगला माणूस आज आम्हाला जिल्ह्याला क्रीडा अधिकारी आमच्या भागात लाभले. त्यामुळे काय गोष्टीचा आम्हाला त्यांच्यामुळं काय गोष्टी मिळतात, कुठे जिम असेल, कुठे काय असेल, अशा अनेक गोष्टी ते आम्हाला प्रत्येक गोष्टी सहकार्य करतात. प्रत्येक वेळेस अशीच प्रगती करू. जसं तुम्ही सांगितलं त्या प्रकारे मी चेअरमन साहेबांच्या कानावर घालतो, काय त्याला आर्थिक मदत करता आली तर बघतो, जरी काय नाही तर मी माझ्या कुटुंबात काय फुलं फुलाचं बाकी देऊन त्याचा सन्मान करीन ही सांगतो आणि असं त्यांनी प्रगती करू ती करून सांगतो.
कोळपे ना नाव?
प्रथमेश.
प्रथमेश कोळपे. आज या ठिकाणी सोमेश्वर पंचक्रोशीमध्ये सर्वच उपस्थित आमचे सर्व मार्गदर्शक, आमचे गायकवाड साहेब असतील, संतोष शेटकर, सर्व स्वतः लकडे साहेब आहेत, कोणाचं तरी नाव सरपंच आपले शोएब असेल, सगळेच म्हणजे आमचे व्हाईस चेअरमन कांबळे साहेब, विनय शेठ आळंदीकर, उपस्थित सर्व मित्रमंडळी. आज या ठिकाणी खरं तर डोंबाळे सरांनी सांगितलं, पण कुणीतरी असल्या कार्यक्रमाच्या संतोष शेठ तर नेहमीच इनिशिएटिव्ह करतात आणि कुणीतरी हा पुढाकार घ्यावा लागतो. तर त्यांनी एवढं मोठं पुढाकार घेऊन.